Hello.
Danu.
Good morning.
माझं स्वतः ते.
काय शो काय तुझं?
माझं बाळ आहे ते.
नाव काय तुझ्या बाळाचं?
दानू.
जानू ठेवलास? मोनू कुठे गेली?
कपाटात आहे.
कपाटात ठेव झोपलास?
होय.
का थंड वाजायली तिला?
होय.
आणि तुला किती थंड वाजाली मग?
थंड वाजायलंय.
थंड वाजायलाय?
होय. हे हात हे स्वेटर नाही.
जानूचं स्वेटर नाही?
नाही.
मग तिला थंड वाजते वय? तू घेऊन झोपायचं तिला तुझ्या स्वेटरमध्ये.
पडलं पण हातात धरतो पडला हे पडलं ते.
बरोबर धरतीस वय हातात? कॅच धरतीस वय? काकत कसं घेतात? काकत येते काय घ्यायला तिला? घे बघू. काकत घेतलीस गोलूला?
हलाल्या.
हलाल्या पडल ती काकत मग कसं धर तिला. काकत न पडली तर?
आता बसत नाही, आताच बसत्या.
असंच बसते वय? गच धर, पडल ती. गाडीवर बसता बसा. येते काय बसायला दोघींना?
आता गादीवर पडलं होतं.
वय?
होय.
मग तिला डॉक्टरकडे नेऊन आण. हाताला काय झाले तुझ्या?
सुरी लागलंय.
सुरी घेऊन काय कराल तीस?
आता पेरू कापायचं.
पेरू कापाल तीस?
आणि आता फटदिशी लागलं.
होय, मग आता काय करणार?
आणि मला सुरी घेणार नाही.
घेणार नाहीस ना मग सुरी? हा, गुड गर्ल. सुरी घ्यायचं नाही हातात काय छोटं बा.
कापताय ते.
होय, कापतय ते.
अंडा परत.
का तुझा की.
तू परत अंडा कापताना.
तुझा की.
नाही तुझा.
तुझा.
नाही.
सुरी किती लागले बघ तिकडे.
लाच लागले.
मग बँडेज कशाला आणायला चालले आज? जरा लागले तर बघू की, हलवू नको आणि लागते बघ, बस ना. तिला बँडेज पाहिजे झाले तर घेऊन द्या की एक. काय होते?
मला मऊ होतंय.
हा, बांध काय.
कमी होतंय आता ते.
हा हा, बांधून या. डॉक्टरला दाखवून ये. डॉक्टरला काय सांगणार?
सोपीन मामाकडे असतंय.
स्वप्नील मामाकडे असते वय?
आप्पा, आप्पा, बँडेज सोपीन मामाकडे असतंय.
सुली. हा. हा? बँडेज आणायला चाललोय. बँडेज. शॉपिंग असते बँडेज. येत नाही. नाही ग.
<laughs> नाही हो आजी म्हणायचं.
नाही हो आजी. ह्यांच्यात नाही का नाही?
हाय की त्यांच्यात.
हा?
हाय त्यांच्यात, नीलू आजीच्यात हाय बघ, जा दे त्या.
हा? आ, थांब बाप्पा. थांब.
अब्बा अब्बा, यो पुण्यात 11 वाजले ग, 11 वाजले. ऊन लागे ना डोक्याला.
हे बघ चपाती.
काय केलीस या चपातीचं? तव्यात कोण भाजणार काय? पत्र्यावर घालतीस भाजायला. घाल घाल पत्र्यावर. भाजते काय बघू. आय डोमो, कुठं चाललीस? काय करायलास ग तू तिथं?
ते पण घेतली आता चपाती वाटतं मेजून चार झाल्या, कमी कमी मळलंय.
सावी कणिक कमी आहे म्हणून सांगायला का नाही आहो.
उन्हात.
उन्हात 11 वाजता पण थंड वाजायले तुला?
होय.
पिल्या?
होय.
11ला पण थंड वाजायला?
होय.
किती ते वरडायचं. काय झालं चपाती? मी तुला तिकडे जाऊ नको म्हणलं तू कनी मातीत टाकून आली चपातीला. होय ग? काय करायला सर आट्टा हे गुल्या? ए गोल्या, मागाशी तर रडत आलीस घाण झाली म्हणून, आणि आता इथं घोळ करायलास होय? काय आहे?
केलं.
मजा वाटाल्या?
होय.
होय. आणि तिकडचा हात काय धरून बसले असते?
हो झालंय हाताला.
चपाती तर कर. डाव्या हाताने चपाती करणार.
इथं बहु झालंय.
बहुत झालंय.
आजीला स्वतः ह्यांचा ह्यांचा दीदीचा बी आजीला लागू लागलं हाताला.
होय.
होय.
लटकून घेतलो.
घेतलीस?
आणि लटकन आलाय.
आंघोळ करणार आहेस?
अजून आई, अजून हे गार पाणी आहे.
गार पाणी तापवायचं की आपण आणि करायचं.
हे लाईट लावलाय की.
कुठं?
स्वयंपाक खोलीत.
स्वयंपाक खोलीत?
लाईट लावलाय की.
पाणी तापवायचं? बरं बरं, करूया की आपण.
तू केली नाहीस?
मी केलं की.
केलीस?
ते स्लाईम कोण खेळते असं?
स्लाईम. दियाना लोमा.
यांनी खेळतात होय? खरं तू कणिक घेऊन खेळायलास.
नाही, हे स्लाईमच आहे.
कणिक आहे ते?
नाही, स्लाईम कणिक आहे.
स्लाईम. पिल्या, कुठं कुठं डोकं चालवतीस? आता हाताला लागलेलं दुखू ना काय ते?
दुखलंय की. बाय.
उद्या भेटू.
उद्या भेटू. हिरोला लाईक करा. Bye bye.